खेळायला गेलेली 10 वर्षांची लहानगी, कामावर गेलेले आई बाबा घरी परतलेच नाही म्हणून केली गेलेली तक्रार आणि नंतर मामानेच केलेलं कुकृत्य. कोल्हापुरातल्या शिये गावातला प्रकार नात्याला, आपुलकीला आणि माणुसकीला काळीमा फासणार आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. 22 ऑगस्ट 2024चा दिवस. कोल्हापुरातल्या शिये इथे एक 10 वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याचं प्रकरण समोर आलं. कामावर गेलेले आई वडील घरी आले तर घरातली मोठी मुलगी घरी नव्हती. घरात असणाऱ्या मामाने ती खेळायला गेली असं सांगितलं. त्यामुळे थोडा वेळ आई वडील बेफिकीर होते. पण बराच वेळ उलटूनही जेव्हा मुलगी परतली नाही तेव्हा मात्र आई वडिलांना काळजी वाटायला लागली. त्यांनी गावात शोधाशोध केली पण लेकीचा कुठेच पत्ता नाही. आई बाबा, भाऊ आणि मामा सगळेच शोधत होते पण ती सापडेना. रात्रभर वाट पाहिली. अख्खं कुटुंब रात्रभर या आशेत होतं की थोड्या वेळात काहीतरी चांगलं घडेल आणि आपली मुलगी सुखरूपपणे आपल्या डोळ्या देखत उभी असलेली नेहमीसारखी बडबड करताना, खेळताना, बागडताना दिसेल. पण सकाळ झाली तरी मुलीचा पत्ताच नाही अशीच स्थिती होती. मग मात्र सकाळी म्हणजे 23 ऑगस्टच्या दिवशी कुटुंबियांनी पोलिसात तक्रार नोंदवली. आता पोलिसांकरवी मुलीचा शोध सुरू झाला. त्यानंतर जे समोर आलं ते धक्कादायक होतं. पोलिसांनी डॉग स्क्वॉडची मदत घेत मुलीचा शोध सुरू केला. शिये गावातल्या एका ऊसाच्या शेतात एका मुलीचा मृतदेह सापडल्याची माहिती समोर आली. पोलिसांच्या तपासात शिये गावातली बेपत्ता झालेली लहानगी हीच असल्याचं समोर आलं. त्यानंतर घराच्या मागे असलेल्या ऊसाच्या शेतात मुलीचा मृतदेह आढळल्याचं समजलं. मुलीच्या घरापासून तब्बल 800 मीटर अंतरावर हा मृतदेह सापडला. पोलिसांनी तत्काळ वैद्यकीय पथक आणि फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण केलं. आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला. आपली लहानगी एकाएकी बेपत्ता होते काय आणि अचानक ऊसाच्या शेतात तिचा मृतदेह सापडतो काय? आई वडिलांसाठी एका मागोमाग एक धक्के होते, पण अजून एक धक्का त्यांच्या समोर यायचा बाकी होता. मुलीचा मृतदेह सापडल्यावर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. फॉरेन्सिक तपासही सुरू झाला. तपास करताना पोलिसांना लक्षात आलं की ज्या ऊसाच्या शेतात मुलीचा मृतदेह सापडलाय त्याच्या आजूबाजूच्या परिसरात सीसीटीव्ही आहे. हा सीसीटीव्ही म्हणजे त्या क्षणी पोलिसांच्या हाती असलेला एकमेव पुरावा होता. पोलिसांनी त्यातलं फुटेज धुंडाळलं तेव्हा त्यात मुलीचं शेतात जाणं कॅप्चर झालेलं. पोलिसांना एक ठोस पुरावा मिळाला. मुलगी आणि बरोबर एक व्यक्ती शेतात जाताना दिसले. त्यामुळे तिच्याबरोबर शेतात एक माणूस गेलेला, त्यानेच तिला मारलं असल्याची शक्यता निर्माण झाली. तोपर्यंत हे केवळ हत्येचं प्रकरण आहे इथवरच ही गोष्ट आलेली. पण इतक्या लहान मुलीला कोणी मारेल का? लहान मुलगी ही अशी कोणाबरोबर उसाच्या शेतात जाईल का? असे प्रश्न तेव्हा पोलिसांसमोर होते. एकीकडे सीसीटीव्हीमुळे तपासाला दिशा मिळत होती, दुसरीकडे फॉरेन्सिक रिपोर्ट प्रकरणाला आणखीनच वेगळी कलाटणी देत होतं.
फॉरेन्सिक रिपोर्टमधून समोर आलेली माहिती भयंकर होती. मुलीची फक्त हत्या नाही झालेली, तर तिच्यावर लैंगिक अत्याचारही केला गेलेला. आधी लैंगिक अत्याचार केले, मग गळा आवळून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिची हत्या केल्याचं समोर आलं. अतिशय निर्घृणपणे तिची हत्या झाल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी पूर्ण मोर्चा वळवला तो गुन्हेगाराच्या तपासात. मग CCTV मध्ये दिसणाऱ्या व्यक्तीसारखी असेल अशा सगळ्या संशयितांना बोलवलं गेलं. कपड्यांवरूनही काहींवर पोलिसांना संशय आला. या साऱ्यातून काही जणांना पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलं. चौकशी सुरू झाली तेव्हा एका व्यक्तीवर पोलिसांचा तपास येऊन थांबला. ती व्यक्ती होती दिनेश कुमार साह, मुलीच्या आईच्या वहिनीचा भाऊ, म्हणजे मुलीच्या मामीचा भाऊ, नात्याने ती मानत असलेला मामा. मग या दिनेश कुमार साहचा कसून चौकशीला सुरुवात झाली. सुरुवातीला तो आपला गुन्हा कबूल करायला तयार नव्हता, पण पोलिसांनी आपल्या पद्धतीने आपला खाक्या दाखवून चौकशीला सुरुवात केली तेव्हा मात्र दिनेश कुमारने मुलीला आपणच मारल्याचं कबूल केलं. गुन्ह्याच्या कबुलीनंतर या दिनेश कुमारकडून त्या दिवशी नेमकं काय घडलं याची माहिती समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मूळचं बिहारमध्ये राहणारं हे कुटुंब अगदी 3 वर्षांपूर्वीच कोल्हापुरातल्या शिये इथे राहायला आलेलं. कुटुंबात आई वडील, मृत पावलेली 10 वर्षांची मुलगी आणि तिचे भाऊ असे सगळे होते. आई वडील दोघंही कामासाठी बाहेर जायचे तेव्हा मुलं घरीच असायची. काही महिन्यांआधीपासून मुलीच्या मामीचा भाऊ म्हणजे साधारण 25 वर्षांचा दिनेश कुमार साह सुद्धा त्यांच्याबरोबर इथे शियेमध्ये राहायला आलेला. मुलीच्या वडिलांच्याच कंपनीत तो काम करायचा, त्यामुळे नोकरीनिमित्त तो इथे या कुटुंबाबरोबर राहायला आलेला. घरातल्या लहानगांचा तो मामा होता आणि त्यांच्या आई वडिलांसाठी तो आधार होता. कारण आई वडील घरी नसत तेव्हा या मामावर मुलांची जबाबदारी सोपवून ते निश्चिंतपणे कामासाठी बाहेर राहायचे. पण त्यांचा या मामावरचा विश्वासच शेवटी त्यांच्या गळ्याशी आला. कुटुंब उद्ध्वस्त करणारा ठरला. 22 ऑगस्टच्या दिवशीही मुलीचे आई वडील असेच त्या मामावर मुलांची जबाबदारी सोपवत कामासाठी निघून गेले. घरात कोणी नाही ही संधी साधून या दिनेश कुमारने मुलीच्या बाकी भावंडांना आपण नारळ तोडायला चाललोय असं सांगितलं. माझ्याबरोबर येशील का असं विचारत या लहानगीलाही तो बरोबर घेऊन गेला. घराजवळच असलेल्या ऊसाच्या शेतात गेला. तिथे मुलीवर लैंगिक अत्याचार केले. मग ही मुलगी आपलं बिंग फोडेल या भीतीने गळा आवळून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तिला मारून टाकलं. एवढं मोठं कृत्य करूनही तो नंतर थंडपणे घरी आला.
मग आपल्या कामासाठी निघून गेला. संध्याकाळपर्यंत मुलीचे आई वडील घरी आले तेव्हा ती कुठे आहे असं पहिले या दिनेश कुमारलाच विचारलं गेलं. त्यावर खेळायला गेली असेल असं उत्तरही त्याने दिलं. आपली खेळायला गेलेली भाची परतली नाहीये याची काळजी आई वडिलां इतकीच आपल्यालाही आहे असं तो नंतर दाखवत राहिला. तिला शोधण्यासाठी हा अगदी पुढे होता. आपल्याला प्रचंड काळजी वाटतेय असं दाखवत त्यानेही तिला गावभर शोधलं. त्यामुळे त्याच्यावर कोणाला संशय आला नाही. पण अखेर पोलीस तपासातून अवघ्या 8 तासात त्याच्या या काळजीवाहू चेहऱ्यामागचा हैवान मुलीच्या आईवडिलांनाही दिसला. खरं तर घरातली व्यक्ती, नात्यातली व्यक्ती म्हणजे कुटुंबासाठी एक निश्चिंती असते. अडीअडचणीला, गरजेच्या वेळेला ते मदतीला धावून येतात म्हणून घराघरात त्यांना आदर दिला जातो. तसाच या कुटुंबाने दिनेश कुमारलाही आदर दिला. नात्यातला माणूस म्हणून त्याला आपल्या घरी आश्रय दिला. नोकरी निमित्ताने गावात आलाय तर त्याचा खर्च थोडा वाचावा या उद्देशाने त्याला मदत देऊ केली. पण दिनेश कुमारने मात्र या मदतीची जाण न ठेवता आपल्या कृत्याने या कुटुंबालाच हादरवून सोडलं, या कुटुंबाचा विश्वासघात केला. याबद्दल माहिती देताना पोलीस म्हणाले,
पोलीस अधीक्षक कार्यालय अशी टीम फॉर्म करण्यात आली आणि प्रभारी अधिकारी शिरोली MIDC व त्यांचा पोलीस स्टेशनचा स्टाफ अशा सर्वांनी परत साधारण एक 3 ते 3.5 तास या परत मुलीचा त्या परिसरामध्ये शोध घेतला. त्यानंतर श्वान पथकास बोलावून ही जी पीडित आहे तिचे जे घरी असणारे अंगावरील वापरते कपडे त्याचा वास दिला असता डॉगच्या सहाय्याने सदर मुलीचं मृतदेह घरापासून 800 मीटर अंतरावर असणाऱ्या ऊसाच्या शेतामध्ये एका नाल्याजवळ आढळून आला. ही माहिती मिळताच त्या ठिकाणी मी स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज आम्ही देखील त्या ठिकाणी तात्काळ रवाना झालो. त्या ठिकाणी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथील टीम बोलून त्या ठिकाणी ज्या काही वस्तू आणि सॅम्पल्स या गुन्ह्याच्या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने जप्त करणे, गोळा करणे आवश्यक होते ते करण्यात आले. त्यानंतर मुलीच्या वडिलांना देखील संपूर्ण घटनास्थळ दाखवून मुलीचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी त्यानंतर CPR या ठिकाणी पाठवण्यात आला. या ठिकाणी देखील CPR मधील जे फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे हेड आहेत त्यांना विनंती करण्यात आली व संपूर्ण घटनाक्रम सांगण्यात आला. त्या पद्धतीने एक 4 डॉक्टरांचं पॅनल तयार करून सदर मुलीचं शवविच्छेदन करण्यात आलं. या ठिकाणी <clears throat> पोलीस स्टेशन शिरोली MIDC त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखा यांची जी विविध पथकं होती त्यांनी जवळपास घटनास्थळाच्या 1.5 किलोमीटर परिसरामध्ये असलेले 9 CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये एकूण 9 कॅमेरे चेक केल्यानंतर 6 संशयित इसम या गुन्ह्याच्या संबंधित असावेत अशी माहिती या CCTV फुटेजमधून प्राप्त झाली. त्या 6 इसमांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी दुपारपासून ते आतापर्यंत करण्यात आली. यामध्ये <clears throat> या मुलीच्या घरी पीडितेची जी आई आहे तिच्या वहिनीचा भाऊ हा मागील 3 महिन्यापासून नोकरीच्या निमित्ताने राहायला आला होता. दिनेश कुमार केसनाथ सहा, वय वर्ष 25. दिनेश कुमार केसनाथ साह, वय वर्ष 25, अविवाहित आहे, 25. मागील 3 महिन्यापासून ह्या पीडितेच्या घरीच तो राहतो आणि तो देखील पीडितेचे वडील ज्या कंपनीत काम करतात रत्ना उद्योग या ठिकाणी नोकरीस आहे. तो देखील लेबर म्हणून काम करतो. तर त्याच्याकडे जवळपास 4.5 ते 5 तास सखोल विचारपूस केली असता आरोपीने सदर गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. काल दुपारी <clears throat> मुलीचे आईवडील सकाळी 8 वाजताच त्यांच्या कंपनीत कामासाठी निघून गेलेले होते व ही 5 भावंड घरामध्ये होती. साधारण दुपारी 5 ते 5:30च्या दरम्यान या आरोपीने सदर पीडितेला घराजवळील 800 मीटर अंतरावर असणाऱ्या ऊसाच्या शेतामध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर तिचा गळा आवळून आणि थापडाबुक्क्याने मारहाण तिला केली. त्यात या पीडितेचा मृत्यू झाला. जे शवविच्छेदन झालेलं आहे आणि डॉक्टरांकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे तर आरोपीने जे हे कृत्य केलेलं आहे त्याची देखील पुष्टी शवविच्छेदन अहवालामध्ये होईल. अशा प्रकारे तिच्याच घरात राहणारा पीडितेच्या नात्याने मामा लागणारा दिनेश कुमार केसनाथ सहा, वय वर्ष 25 याने अत्यंत असं हे निर्घृण कृत्य करून केलेलं आहे आणि त्यामध्ये या पीडितेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. kolhapur पोलीस दलातील अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी त्यांची टीम, शिरोली MIDC police स्टेशनचे प्रभारी अधिकारी त्यांची टीम, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटचे प्रभारी अधिकारी व त्यांची टीम या सर्वांनी सखोल तांत्रिक आणि आरोपीकडे जे संशयित आहे त्यांच्याकडे योग्य तपास करून साधारण 12 वाजता आपल्याला मुलीचा मृतदेह मिळाला होता. 8 तासामध्ये हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आरोपी सध्या शिरोली MIDC पोलिसांच्या ताब्यात आहे. पुढील अटकेची कारवाई आता सुरू करण्यात आलेली आहे. आणि काल जो गुन्हा शिरोली MIDC police स्टेशनला दाखल करण्यात आला होता त्यामध्ये रेप विथ मर्डर आणि पॉक्सो कलमांतर्गत कलमवाढ करून पुढील तपास आता सुरू केलेला आहे. प्राथमिक तपास हा पोलीस स्टेशनकडे होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर गुन्ह्याच्या तपासासाठी आता एक SIT form करण्यात आलेली आहे. मुख्य तपास अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 2 महिला पोलीस उपनिरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे 2 कर्मचारी, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिटचे 2 कर्मचारी अशांची नियुक्ती या तपास पथकामध्ये केलेली आहे.
भौतिक पुरावे, तांत्रिक पुरावे एकत्र करून आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी माननीय न्यायालयामध्ये, यासाठी आता तपास करून तात्काळ जेवढं लवकर होईल तेवढं दोषारोपपत्र माननीय न्यायालयात kolhapur पोलीस दाखल करतात.
सध्या हा दिनेश कुमार पोलिसांच्या अटकेत आहे. या प्रकरणात अधिक चौकशी त्याची सुरू आहे. त्यामुळे या चौकशीतून अजून काही नवीन निष्पन्न झालं तर आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय, खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का लोकमत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पाहत रहा लोकमत. धन्यवाद.